हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे. आम्ही कुठे निघालोय आम्हाला पण माहिती नाही.
मॅम दूध.
<laughs> मध्ये ठेवा. तर आम्ही कुठे निघालो आम्हाला पण माहिती नाही, कारण की घरात बसून बसून आम्हाला एवढं बोर झालं आज. म्हणजे मी तरी कामात होते की मी शूट करत होते वगैरे वगैरे, आणि ह्यांना खूप जास्त बोर झालं कारण की मी शूट करताना बोलत नाही, ह्यांना माझं माझं चालू असतं त्या रूममध्ये. तर म्हणून निघतोय आत्ता आम्ही बाहेर, म्हटलं कुठेतरी जाऊन येऊ, मस्त छान वाटेल. तर चला जाऊया आपण. चलो.
हे सगळे असे कामं मला करावं लागतात, लॉक लावायचं, हे लावायचं.
ओ मी व्हिडिओ स्टार्ट करत होते ना, म्हणून हे बोलले की मी करतो. अरे लिफ्ट गेली, शिट. गाईज, आमची सोसायटी बघा छान आहे तशी. आणि आज मी शूटसाठी हे काजळ लावलं होतं, जे की मला बिलकुल छान दिसत नाही असं मला वाटते. म्हणजे काय झालं, खूप थकल्यासारखं झालं आहे फेस, आणि मी मेकअप वगैरे न काढता तसेच निघाले बाहेर. <laughs>
हे बघा आमची लिफ्टची
हा लिफ्ट बघा आमची. हा लागला लागला. अरे तुम्हाला दाखवलं की लगेच फॅन लागला. <laughs> म्हणलं
गाडी पुसत जा कधी.
हो मीच पुसते. हा प्लीज.
कोण घेऊन जातं दररोज गाडी?
कोण घेऊन जातं? कोणीच घेऊन जात नाही. तुम्ही मला सोडायला येता क्लिनिकला, घरी येऊन गाडी तुम्ही लावता. येताना मी चालत येते क्लिनिकवरनं.
ते पावसाळा असल्यामुळे घाण. कपडा कुठे आहे?
मधला कपडा तुम्ही वर वाळत घातलाय.
हात दे तुझा.
हे बघा असं होते माझ्यावर अत्याचार माझ्या घरात. बघा बघा, जास्त घाण नाही हो. चला Behind the scenes.
Behind the scenes.
हो हो
हात दे तुझा ऑन कॅमेरा.
कुठे जायचं हेच ठरलं नाही. उगी रस्ता जिकडे दिसेल ना तिकडे हे घेऊन जात आहेत मला. घरातच मला छान वाटत होतं, उलट बोर करता येते. अहो कुठे जायचंय नेमकं? पाऊस येऊन गेलाय त्यामुळे एवढं छान वातावरण झालंय सध्या. आणि पुण्यातले सगळे झाडं मस्त ग्रीन ग्रीन झालेत.
हिचं ऐकून कुठं जायचं कुठं जायचं, ही शोधली मॅपवर एक मॉल जिथं आपण कधी गेलो नाही. चल म्हणे मॉलला जाऊ, एक्सप्लोर करू. हा मग हिच्या तोंडाने मॉल दाखवतो तुम्हाला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, मॉल दाखव तुझा.
ए मी टाकलं होतं की मॉल, माझ्या जवळचा मॉल दाखवा मला, त्यांनी हे दाखवलं. माझी काय चूक आहे त्याच्यात?
हे गुगलवर काय पण शोधते ना, असलं शोधते. थांबा तुम्हाला मॉल दाखवतो. जायचा मॉल
मॉल इकडे नाही, बहुतेक इकडे असणार आहे, पुढे आहे मॉल.
हेच आहे. एक दुकान दिसते, राजहंस वुमेन्स कलेक्शन.
तर जाऊ दे, इथे खाऊ गल्ली दिसते, खाऊ गल्ली, चला खाऊ नाही काहीतरी.
हिला काय शोधायला नाही लावणार मी आता मॅपवर, असलं काहीतरी शोधते ही.
अहो हे मॉल नाहीये, दुसरं मॉल आहे.
<laughs> बर शोध परत मॅपवर, जाऊ तिकडे.
हे बघा इकडे मॉल आहे.
ते मॉल आहे का ते हॉटेल आहे ते?
आम्ही हिडन मॉल शोधतो इथे.
नाही, इथे खूप जास्त पार्किंग वगैरे झालेली आहे गाड्यांची, म्हणजे इथे खूप तरी आहे मॉल. माझं लॉजिक बघितलं का? माझं लॉजिक बघितलं का? इथं गाड्या, अरे बाई, अंगावर घालेलं माणूस. मागे मागे यायलंय, मागे बघण्यानं काही नाही, मागे माणसं आहेत म्हणून.
हे बघा इथं मॉल.
अहो ते इथेच आहे मॉल, कारण की खूप पार्क झालेल्या आहेत गाड्या, म्हणजे काहीतरी खास खास आहे म्हणूनच लोक थांबलेत ना इकडे.
चल चल चल, इनविजिबल मॉल शोधू आपण, चल.
मी आज घेऊनच दाखवतेच तुम्हाला मॉल.
शोध शोध. एक तास झाला आम्ही शोधतोय मॉल. पूर्ण ते अर्धा किलोमीटर मागे चलत जाऊन आलो मॉलच्या नादात. आणि हे बघा, 1 किलोमीटर चालवलं, जायचं अर्धा किलोमीटर, यायचं अर्धा किलोमीटर, इथं काही मॉलच सापडलं नाही आम्हाला. काय हसत आहे आता?
आता ते नव्हतं मॅप वर दाखवलं, माझी काय चूक आहे? इंडियामधले मॅप जरा चुकीचे दाखवत आहेत, काही पण दाखवत आहेत.
अच्छा, मॅपवरच दोष.
आता काय घरी जावं लागेल, काय ऑप्शन नाही.
चला आता.
हा बघा किती छान दिसते मी. चला, मी काय बोलले ना की चला पुढे खाऊ गल्ली आहे, ते तरी खाऊ. त्या खाऊ गल्लीत दिसले, खाऊ गल्ली दिसली की तिथून वापस फिरले. नाही म्हणे आता मॉल नाही, चल घरी जाऊ.
मॅकडी दिसतंय, चल मॅकडीला जाऊ.
नको, 2 दिवसापूर्वीच मॅगडी खाल्ली होती.
का?
मी घरी बनवते छान काहीतरी. आता म्हणलाच आहे तर. ब्लर येतोय व्हिडिओ, गाड्यांचा आवाज खूप येतो इकडे. हे ना मागे लागले होते व्हेज बिर्याणी कर, व्हेज बिर्याणी कर, तर आज माझा तोच प्लॅन आहे, मी बनवणार आहे आज व्हेज बिर्याणी. ह्यांना नाही सांगितले. गाईज, मी व्हेज बिर्याणी बनवली आणि त्याचा परिणाम तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघता. इतकी जास्त थकली आहे मी आता. आणि आता मी काहीच, आणि मेन म्हणजे असं झालं की मला शूट करायचंच विसरून गेले त्या गडबडीमध्ये. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि मला खूप जास्त झोप येत आहे आता, तर मी इथे झोपते. आपण उद्या भेटूया, बाय. गुड मॉर्निंग गाईज. सकाळी सकाळी आता बघा मी फ्रेश झाले. यांची आणखीन आंघोळ बाकी
ही फ्रेश होऊन आणि मी फ्रेश न होता बघा स्किन माझी कशी ग्लो करते.
झालं, पण पारसे ते पारसेच लोक. ह्यांनी आंघोळ नाही केली अजून, मी आंघोळ केली कारण की मला क्लिनिकला जायचं होतं. ह्यांचं मस्त वर्क फ्रॉम होम चालू आहे. तर आणि मेन म्हणजे आज नाश्त्यामध्ये आम्ही जी काल रात्री बिर्याणी बनवली होती ना, तर तीच खाणार आहोत, कारण की एवढी मस्त झाली होती आणि शिल्लकही होती, तर त्यामुळे ब्रेकफास्ट जो आहे तो आमचा बिर्याणीचाच असणार आहे.
ब्रेकफास्ट नाही, जेवण.
कट होणार, कट होणार, कट.
नाही, कट होणार आहे म्हणते, कट होणार आहे.
जेवण नाही हो, जेवण कसं आहे?
आणि बघा मलाच गरम करायला लावते ते.
तू हे व्लॉगमध्ये असं बनलेत ना एकदम, असलं नाही हो अर्जुन, जाऊ बघा हे गरम करत आहेत. <laughs> तुम्हाला वाटत असेल हेच सगळं बनवतात वगैरे, तर असं काही नाहीये, गरम करतात कारण की क्लिनिकला जायला.
नेहमी मला बनवायला लावते सगळं.
बापरे, तुम्हाला खरं वाटेल खरंच. क्लिनिकला जायला मला आज उशीर झाला कारण की थोडं घरातलं आवरत बसले, त्यामुळं मग उशीर झाला. ब्लॉग अपलोड करायचे होते, एडिट करायचे होते आणि जेवण वगैरे बनवायचं होतं, त्यामुळं तर मी पटकन रेडी होते. मला आधीच उशीर झालाय, हे गरम करतील आणि मग त्यानंतर पटकन ब्रेकफास्ट करून मी निघून जाईल क्लिनिकला. आणि हे मस्त घरी निवांत बेडवरती बसून काम करणार,
निवांत नसतं.
निवांतच असतं. जे वर्क फ्रॉम होम करतात त्यांचं निवांतच असतं. गाईज
फिजिकली निवांत असलं तरी मेंटली किती काम असतं.
हा मग आम्हाला तर फिजिकली पण असतं, मेंटली पण असतं सगळं.
काय मेंटली काम असतं?
अरे डॉक्टर्स इंजेक्शन देणं हे म्हणजे काय टुचू टुचू आहे का?
उगाच टोचो टोचो करायचं.
गाईज आता तुम्ही सांगा, वर्क फ्रॉम होम असणारे म्हणजे जे करतात ना लोक, त्यांना निवांत असतं की नाही? हो किंवा नाही कमेंट करून मला सांगा. कोण माझ्या बाजूनेच कमेंट्स आल्या पाहिजेत बघा.
हे काय जबरदस्ती आहे.
जबरदस्ती नाही, ते पण तुम्ही माझं समजताय ना, मला घरचं काम करायचं असतं, क्लिनिकमध्ये काम करायचं असतं. क्लिनिकमध्ये बुद्धीचं काम नसतं. डॉक्टर काय बिना बुद्धीचे बसलेले असतात काय माहिती. हे बघा हे गाईज गाईज
हा, मान्य मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे. करते खूप काम.
गाईज बघा, Engineer सोबत लग्न झालं ना, हे असं असतं.
Doctor सोबत लग्न झालं ना, हे असं गरम करत बसावं लागतं.
गाईज मला खूप उशीर होते, मी जर बोलत बसले ना यांना, हे तर काय मला ऐकत नाहीत बोलायला. चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.